नमस्कार. प्राध्यापक पंढरी बनसोडे, लातूर. कैलासवासीय मनोहर मारोतराव भागानगरे यांच्या पुण्यस्मरणार्थ भव्य राज्यस्तरीय काव्य व्हिडिओ स्पर्धेमध्ये कवितेचा विषय आहे बाप आणि माझ्या कवितेचे शीर्षक आहे बाप खरा आधार. कवितेचे शीर्षक आहे बाप खरा आधार. बाप खरा आधार मन आभाळा एवढं, बाप खरा आधार मन आभाळा एवढं, खरं बापाचं असतं. बाप खरा आधार मन आभाळा एवढं, खरं बापाचं असतं. पितृछाया ही जीवनभर कोणी दुसरं हो नसतं. पितृछाया जीवनभर कोणी दुसरं हो नसतं. बाप मायेची झालर जीवापार जपतो कसा. बाप मायेची झालर जीवापार जपतो कसा. झिजे लेकरापायी काया दिस रात ना पाही असा. बाप मायेची झालर जीवापार जपतो कसा. झिजे लेकरापायी काया दिस रात ना पाही असा. आयुष्यभर ओझं वाहतो, आयुष्यभर ओझं वाहतोय ऊन पाऊस तो वारा. आयुष्यभर ओझं वाहतोय ऊन पाऊस तो वारा. पोरासाठीच सोसतोय त्याग कुटुंबासाठी सारा. आयुष्यभर ओझं वाहतोय ऊन पाऊस तो वारा. पोरासाठी सोसतोय त्याग कुटुंबासाठी सारा. बाप छाया असेपर्यंत जग असतं आपलं. बाप छाया असेपर्यंत जग असतं आपलं. होता पोरका मी मन माझं खचलं. होता पोरका मी मन माझं खचलं. बाप खरा आधार असे स्वतः अनवाणी. बाप खरा आधार असे स्वतः अनवाणी. नसे पोरास कधी कमी सदा गातो मंगलगाणी. बाप खरा आधार असे स्वतः अनवाणी. नसे पोरास कधी कमी सदा गातो मंगल गाणी. त्याची माया अथांग डोळ्यात असे धारा. त्याची माया अथांग डोळ्यात असे धारा. मनी न खचता कधी घेतो विश्व कवेत सारा. त्याची माया अथांग डोळ्यात असे धारा. मनी न खचता कधी घेतो विश्व कवेत सारा. घेतो विश्व कवेत सारा. बाप खरा आधार, बाप खरा आधार. धन्यवाद.